नाचणी हे एक तृणधान्य आहे. यात कॅल्शियम, लोह, फायबर असे भरपूर असतात. हाडं मजबूत होण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी अतिशय आरोग्यदायी असं हे आहे. नमस्कार, मी गौरी, गौरीस चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. इथे आपण आज नाचणीची रोटी, यालाच ragi roti किंवा नागलीची रोटी असंही म्हणतात. इथे आपण बघतोय हे लहान लहान अशा पद्धतीने पुरीच्या आकाराचे हे गोळे केलेत. आता हे नाचणीचं पीठ कसं भिजवायचं, तर अगदी नॉर्मल कणिक जशी भिजवतो तसंच यामध्ये केलेलं आहे. फक्त गरम पाण्याने हे भिजवलेले आहेत आणि यामध्ये मीठ आणि कसुरी मेथी हे फक्त घातलेलं आहे. आता इथे हे एक एक गोळा घेतला आपण आणि अशा पद्धतीने या पुरी मेकरमध्ये आपण एक प्लास्टिकची पिशवी वापरून अशा पद्धतीने आपण तो प्रेस केला. छोटे छोटे आपण पुरीच्या आकाराचे हे गोळे तयार केले. एक गोळा आपण यामध्ये ठेवून आपण प्रेस केला. हे पुरी मेकर आपण न वापरता आपण नॉर्मलही आपण नेहमीच्या पोळपाट लाटण्याने आपण करू शकतो. एक एक पुरीच्या आकाराचं आपण असे तयार केली आणि ती तव्यावरती घालून आपण ती भाजून घेतली. हा अशा पद्धतीने एक पुरीचा आकाराचा गोळा, त्यावरती प्लास्टिकची पिशवी घेतली. सुरुवातीला थोडंसं प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावायचं, नाहीतर ते चिकटतं, म्हणून इथे ती पुरी लाटून आपण हे तव्यावर भाजतो आहोत. इथे थोडंसं तूप लावलेलं आहे भाजताना. अशा पद्धतीने सगळ्या आपण हे करू शकतो. इथे पुरी मेकरनी अतिशय पटापट आपण करू शकतो. अशा या नाचणीच्या रोटी गरम गरम खायला अतिशय सुंदर लागतात. लगेचच आपण इथे ताट वाढलेलं आहे. अगदी साधं सोपं ताट आहे. इथे नाचणीची रोटी, त्याबरोबर त्याच्यावरती आपण तूप घेतलेलं आहे आणि एका बाजूला आपण ही सोलाण्याची उसळ, यालाच कडबेवाल असंही म्हणतात किंवा वालाचे बिरडे असंही म्हणतात. इथे आमटी, कडबेवालाची उसळ आणि चेरी टोमॅटो याच्याबरोबर आपण या नाचणीची रोटी घेतलेल्या आहेत. नाचणीची रोटी बनवण्यासाठी दोन टिप्स. ही भिजवताना नाचणीचं पीठ हे कोमट पाण्यामध्ये भिजवा, ज्यामुळे लाटायला सोपं जातं. आणि दुसरी टीप म्हणजे गरम गरम खा, म्हणजे साजूक तूप आणि गरम रोटी अतिशय मजा येते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. धन्यवाद.